जत जि.सांगली येथील एसटी बसस्थानकात 4 दिवसापूर्वी मारहाण झालेल्या तरुणाचा मृत्यू, जत पोलिसात गुन्हा दाखल. जत जि.सांगली येथील एसटी बसस्थानकात 4 दिवसापूर्वी झालेल्या दोघा अज्ञातांनी केलेल्या मारहाणीत जखमी झालेल्या चंद्रकांत इराप्पा वाघमारे, वय वर्षे 40, राहणार उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली यांचा सोमवार दिनांक 30 डिसेंबर रोजी उपचारादरम्यान सांगली येथे मृत्यू झाला. ही घटना शनिवार दिनांक 28 रोजी रात्री जत येथील एसटी बसस्थानकामध्ये घडली होती. या प्रकरणी जत पोलिसात दोघांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. वाघमारे हे शनिवारी रात्री बसस्थानक परिसरात थांबले होते. यावेळी दोघा अज्ञातांनी त्यांना बेदम मारहाण केली होती. त्यात ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मारहाण प्रकरणी जखमी चंद्रकांत यांची आई रेणुका यांनी जत पोलिसात ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलिसांनी CCTV चित्रणाच्या आधारे दोघा हल्लेखोरांची नावे निष्पन्न केली. दरम्यान सोमवारी सायंकाळी चंद्रकांत यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. रात्री उशिरा संबंधितावर गुन्हे दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत जत पोलीस अधिक तपास करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.